राज्याचं सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना शोधून काढून कठोर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. अहिल्यानगरमध्ये कोठला परिसरात आज उद्भवलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ते यवतमाळमध्ये पत्रकारांशी बोलत होते. अहिल्यानगरच्या तणावामागे नेमकं कोण आहे ते शोधून काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हे जाणीवपूर्वक होत आहे का? ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही ठिकाणी अशाच प्रकारचा प्रयत्न करण्यात आला होता, याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. प्रत्येकाला स्वतःचा धर्म पाळण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु जर कोणी ते अशा प्रकारे तणाव निर्माण करून लोकांमध्ये तेढ निर्माण करत असतील तर ते योग्य नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतोय महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू. जाणीवपूर्वक हे होत आहे का? ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला, पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला, तशाच प्रकारचा काही प्रयत्न वेगळा होतो आहे का याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
अहिल्यानगरमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर सुमारे 25 अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका संशयिताला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आता या भागात शांतता आहे, कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
लोकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये. अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि म्हणजे कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.